आज इथून युवकांचा मोठा प्रतिसाद आपल्याला भेटताना दिसतोय राहुल शेवाळे यांना, काय सांगाल?
याचं कारण असं आहे की शेवाळे साहेब आमच्यासाठी काही नवीन नाही आहेत. ते महानगरपालिकेमध्ये निवडून गेले त्यावेळेस सुद्धा, त्यानंतर ते स्टँडिंग कमिटी चेअरमॅन होते आणि दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस मध्ये ते या भागातूनच खासदार म्हणून मोठ्या संख्येने निवडून गेले. मोठ्या प्रमाणावर मतदान झालं. त्या काळांमध्ये या भागातल्या क्रिकेटच्या समस्या असतील, या भागामध्ये क्रिकेटच्या संघांना मदत करण्यासाठी, त्याचप्रमाणे दहीहंडी पथक असतील त्यांना मदत करण्यासाठी आणि तरुणांच्या इतर सर्व समस्या ऐकून घेण्यासाठी, जाणून घेण्यासाठी शेवाळे साहेबांनी नेहमीच वेळ दिलेला आहे. आणि म्हणून या भागातील तरुण जो आहे हा नेहमी शेवाळे साहेबांच्या कामावर प्रभावित राहून त्यांच्याकडे आकर्षित राहिलेला आहे. आणि म्हणून आज या एवढ्या मोठ्या संख्येने एका प्रभागामधून शेवाळे साहेबांना प्रतिसाद देण्यासाठी, त्यांचा प्रचार करण्यासाठी एवढे तरुण एकत्र जमलेले आहेत.
आणि जी विकासाच्या मुद्द्यावरती बोललं जात नाहीये, विरोधकांचं असं म्हणणं आहे की फक्त रामाच्या नावावर मतं मागण्याचं काम कुठेतरी के- केलं जात आहे, पण विकासाच्या कुठल्याही गोष्टी बोलल्या जात नाही. घाटल्यामधला मोठा विषय आहे घराचा, त्या संदर्भातही बोललं जात नाही असं विरोधकांचं म्हणणं आहे. काय सांगता?
मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, विरोधकांकडे काय मुद्दा राहिलेला नाहीये. आणि विकासकाचा मुद्दा तुम्ही मी सांगेन की या भागामधला जो विकास आता एक दहा टक्के झालेला आहे, याच्यामध्ये सर्वात महत्वाची भूमिका ही शेवाळे साहेबांनी बजावलेली आहे. त्या सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांना माहिती आहे, काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या का त्यावेळेला देखील शेवाळे साहेब त्यांच्या ठामपणे पाठीशी उभे राहिले. आणि विकास कसा होईल आणि कसा होणार येणाऱ्या पाच वर्षामध्ये हे सांगण्यासाठी स्वतः माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे येणाऱ्या या चार ते पाच दिवसामध्ये या घाटल्यामध्ये जाहीर सभा घेणार आहेत. मी आपल्या माध्यमाच्या माध्यमातून, प्रसार माध्यमातून माध्यमातून मी आपल्याला या ठिकाणी आवाहन करतो सर्व नागरिकांना की ज्या वेळेला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब येतील त्यावेळेला आपण आवर्जून या आणि ते तुम्हाला सांगतील की आतापर्यंत रखडलेले प्रकल्प जे आहेत ते विकासकामुळे रखडलेले आहेत, त्यामुळे काय अडचणी असतील त्यामुळे रखडलेले आहेत. परंतु येणाऱ्या काळामध्ये हे विकास प्रकल्प जे आहेत हे महाराष्ट्र शासनाचे प्राधिकरण हातामध्ये घेणार आणि त्यांच्या माध्यमातून हे केले जाणार. जसं म्हाडा डेव्हलप करतो एरिया, त्याप्रमाणे हा हा भाग विकसित होणार आहे, डेव्हलप होणार आहे. आणि याची सुरुवात माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आपल्या बाजूलाच असलेली रमाबाई कॉलनी या भागातून केलेला आहे. त्या भागातल्या ज्या मोठ्या प्रमाणावर जी झोपडपट्टी होती त्यासाठी त्यांनी महाराष्ट्र शासनाचं प्राधिकरण त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि तशाच प्रकारची योजना आपण देखील आखू शकतो. म्हणून मी विनंती करू सगळ्यांना, आपण जरूर सीएम साहेबांच्या आणि डीसीएम साहेबांच्या सभेला या.
लोकांचं असं म्हण लोकांचं असं म्हणणं आहे की ते राहुल शेवाळे दहा वर्ष ते खासदार राहिले, पण विकास कुठलाही झाला नाही. ज्यावेळी वा- अ, चुनाव होतो त्यावेळी ते घरोघरी येतात, मतं मागतात, पण त्याच्यानंतर दिसत नाही कुठेतरी.
आम्ही तेच सांगतोय की जे जे लोक बोलतायत त्या ते त्यांचं देखील मला आता क्यू येते, कारण त्याच्या प्रत्येकाच्या वैयक्तिक किंवा सार्वजनिक काम होतं शेवाळे साहेबांकडे, तेव्हा मीच सगळ्यांना घेऊन शेवाळे साहेबांकडे गेलो होतो आणि शेवाळे साहेबांना त्यांच्यासमोर बसवलेलं आहे. आणि मी तुम्हाला प- आ- अजूनही सांगितलं, या ठिकाणी वैभवनगर सोसायटी आहे, संत गाडगे महाराज सोसायटी आहे, त्या भागातले सुखदेव म्हणून अ, मुख्य प्रवर्तक आहेत आणि ती सोसायटी पूर्ण करण्यामध्ये संपूर्णपणे शेवाळे साहेबांचा हात आहे. सुखदेव म्हणून ते तिकडचे मुख्य प्रवर्तक आहेत, ते सांगतील. आणि वैभवनगरला देखील त्या ठिकाणी ज्या त- तांत्रिक अडचणी मधल्या काळामध्ये आल्या होत्या, काही राजकीय अ, लोकांचा स्वार्थ मध्ये आला होता, त्यावेळेला शेवाळे साहेबांनी ठाम भूमिका घेतली आणि म्हणून या हा भा- भाग विकसित झाला. आणि हा भाग आतला भाग जो आहे तो फार मोठा आहे आणि त्या मोठ्या भागाला तेवढ्या प्रकारची मोठी योजना आणण्याची गरज आहे, हे अ, सरकारने ओळखलंय आणि त्याप्रमाणे सरकार आता त्याच्यावर काम करत आहे.
अ, राणेजी, आता सांगण्यात येत आहे की मोदी अ, अबकी बार तडीपार अ, असा एक अ, सांगण्यात आलेलं आहे, काय सांगाल आपण?
हा केविलवाणा प्रयत्न आहे विरोधकांचा. अ, खरी परिस्थिती निवडणुकीनंतर त्यांना कळेल. अ, ही चोवीसला तर मतदान होईल, चार जूनला जेव्हा निकाल लागतील तेव्हा त्यांना राजकारणातून तडीपार व्हावं लागेल, हे शंभर टक्के नक्की.
अ, एकंदरीत असंही बोलण्यात आलं, प्रकाश आंबेडकर यांचं म्हणणं आहे की शिंदे आता दोन महिन्यानंतर परत कधी दिसणार नाही, असंही त्यांचं म्हणणं आहे. काय सांगा?
याच्या अगोदर आता ते अ, आंबेडकर साहेब आता बोलले असतील, परंतु विरोधी पक्षातले नेते जवळजवळ दोन वर्ष जेव्हापासून शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हापासून आठ दिवस, पंधरा दिवस, एक महिना, दोन महिने, तीन महिने, सहा महिने अशा प्रकारच्या तारखा देऊन मोकळे झाले. परंतु शिंदे सरकार भक्कम आहे, उलट ते आणखीन भक्कम होत गेलं. पहिल्यांदा एक मुख्य उपमुख्यमंत्री होते, आता दोन उपमुख्यमंत्री झाले आणि आता पुन्हा मन- मनसे जवळ आलेली आहे, त्यामुळे यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे.
बदल घडेल का?
बदल घडणार नाही, शिंदे साहेबच मुख्यमंत्री राहतील आणि पुढच्या काळात पण शिंदे साहेबच मुख्यमंत्री होतील.
योगेशजी, आपण एकत्रित मोठा पाठिंबा दिलेला आहे युवकांच्या सोबत, आपलं कामही या घाटल्यामध्ये मोठं आहे, पण घाटल्यातले आपण स्वतः सपुत्र आहात, पण इथल्या समस्या मोठ्या आहेत, ते कसं आपण सॉल्व्ह करणार?
अ, मी नक्कीच अ, तुम्हाला या माध्यमातून सांगेन की घाटल्यातल्या समस्या अ, भरपूर मोठ्या आहेत. काय होतं की अ, जे म्हणताय की राहुल शेवाळे दहा वर्षात दिसले नाहीये, मी एवढंच सांगेन, जर आज तुम्ही विचार करा, दहा वर्षापूर्वी इकडे खासदार कोण होता, त्याचं नाव आठवायला ना लोकांना विचार करायला लागतो. पण आज सोळा वयागोटापासून ते त्याच्या पुढच्या वयोगटातल्या मुलांना जर तुम्ही विचारलं ना की राहुल शेवाळे साहेब कोण आहेत, तर सगळ्यांच्या तोंडात, म्हणजे एकदा वृद्ध महिला असू दे, तरुण आमच्या माता भगिनी असू दे किंवा आमचे तरुण असू दे, त्यांच्या मुखात एकच की राहुल शेवाळे साहेब आमचे खासदार आहे. याचा अर्थ असा होतो की जे खासदार आलेले इथे पूर्वीचे दहा वर्षापूर्वीच्या खासदारांचं अजून नाव माहित नाही, पण आता या माणसांचं सगळ्यांच्या तोंडात नाव आहे. मग या माणसांनी काहीतरी काम केलं असेल ना. आज तुम्ही बघाल की प्रत्येक समाज असेल, कुठला समाज मी आता नाव घेत नाही, म्हणजे आमचा कुणबी समाज असू दे, आमचा अ, मराठा समाज असू दे, आमचा आगरी समाज असू दे, सगळ्या समाजाचं भवन, धनगर समाज असू दे, आमच्या सगळ्या समाजाचे भवन बांधण्याचं काम हे राहुल शेवाळे साहेबांनी केलंय. आज तुम्ही तिकडे जाऊन बघाल की आम्हाला गणपती विसर्जन करण्यासाठी ट्रॉम्बेला जावं लागायचं, चरीला जावं लागायचं, काही काही जणांना वाशीला जावं लागायचं. पण आज पूर्ण आमच्या घाटल्यातली जनता संपूर्ण गणपती या तलावावर जो विसर्जन करते, त्या तलावाच्या सुशोभीकरणाची कामाची सुरुवात ही राहुल शेवाळे साहेबांच्या इथून इथूनच झाली. त्याचप्रमाणे जेवढे पण आज मंदिर बघाल, almost seventy to eighty percent मंदिरांना घाटल्यातल्या ज्या मदत केली असेल ते राहुल शेवाळे साहेबांनी केली असेल. आणि मी एवढंच सांगेन की जे कोणी म्हणताय ना की राहुल शेवाळे साहेब कुठे होते, तर मला एवढंच सांगायचं आहे की राहुल शेवाळे साहेब इकडेच होते, ते तुमच्यामुळे येत नव्हते, कारण की इकडचे नेत्यांचे कमिटमेंट होते की साहेब तुम्ही येऊ नका, आम्ही इथे बघतोय. आणि राहुल शेवाळे छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये लक्ष देत नव्हते, कारण त्यांना विश्वास होता या स्थानिक नेत्यांवर. पण ही सर्व स्थिती आज अ, कामिनी शेवाळे मॅडमला, राहुल शेवाळे साहेबांना आम्ही सांगितलेले आहे आणि त्यांनी आता कमिटमेंट केली. आता जमिनीवर उतरून अविनाश साहेब, योगेश साहेब आपल्याला काम करायचंय. आता तुम्ही बघा, चार तारखेला जेव्हा आमचा विजयाचा धु- धुरळा उडेल, त्यानंतर जो कामाचा आम्ही सपाटा करू, हे आमचं आम्ही आश्वासन देत नाही, ते आम्ही खात्रीपूर्वक सांगतोय की राहुल शेवाळे साहेबांच्या नेतृत्वात जेवढी पण रखडली कामं आहे, इकडच्या ज्या स्वार्थी काही अं, जे समाजसेवक आहे त्यांना साईडला करून आज आमचा हा युवक हे काम करेल, हे नक्कीच तुम्हाला दिसेल.
या- योगेशजी, आपण स्वतः युवक आहात, मग युवकांच्याकडे लक्ष का नाही दिलं गेलं? आणि आता सांगण्यात येतंय की विकासाच्या मुद्द्यावर असो या युवकांच्या बेरोजगारीच्या विषया विषयासंदर्भात असो, का बोललं जात नाही? मग तुम्ही कसं पाहताय त्याकडे?
मी तुम्हाला एवढंच सांगेन, आज जर तुम्ही बघत असाल की माझ्या प्रत्येक आठवड्याच्या पोस्टला युवकांना जॉबसाठी ऑपॉर्च्युनिटी आपण उपलब्ध करून देतोय. आज दर आठवड्याला किंवा दहा दिवसांनी एखाद दुसरं आपण ऑपरेशन करतोय. ह्या ज्या योजना आल्या, महात्मा फुले असू दे, आयुष्यमान भारत असो, या कोणत्या योजना आहे या सरकारच्या काळात तर आल्या. जर आज तुम्ही पाठी वळून बघाल तर योजना म्हणजे काय हे लोकांना माहित नव्हतं आणि या योजना घेऊनच मी आज पुढे चाललोय आणि या योजनेचाच मला फायदा होत आहे. फक्त एवढंच की एक मनामध्ये इच्छा पाहिजे, मनामध्ये काहीतरी आपल्या समाजासाठी काम करण्याची इच्छा पाहिजे. आणि माझ्या घाटला जो वन फिफ्टी थ्री वॉर्ड आहे ते युवकांसाठी आणि या घाटल्यातील पूर्ण युवकींसाठी ज्या पण काही योजना असतील त्या योजना मी राबवण्याचा प्रयत्न करेन. पहिला तर मी एका नॉर्मल प्रमाणामध्ये काम करत होतो एक सामान्य व्यक्तीनुसार, पण आज पूर्ण ही संघटना आहे. आज अं, राहुल शेवाळे साहेब आहे, कामिनी शेवाळे साहेब आहे, अविनाश राणे साहेब आहे आणि आमचे अं, आमचे अं, प- आमचे आमचे अजून भरपूर काही पदाधिकारी हे माझ्या पाठीशी उभे आहे. तर हंड्रेड पर्सेंट जे मी दुप्पटीने काम करायचं होतं, पाचपटीने नक्कीच ते काम करेल. धन्यवाद.